या संतांच्या श्रापामुळे झाला होता इंदिरा गांधीचा मृत्यू. ही गोष्ट एकोणीसशे पासष्ट सालची आहे. त्यावेळेस गायीला आई मानणाऱ्या बऱ्याचशा गायांचा निष्पाप बळी दिला जायचा. त्यामुळे गायांच्या हत्या थांबवण्यासाठी मोठे आंदोलन केले होते. त्यावेळेस देशामध्ये इलेक्शनचे वातावरण होते. त्यावेळेस इंदिरा गांधींनी कृपात्री महाराजांना वचन दिले होते, जर त्या इलेक्शनमध्ये निवडून आल्या तर पुढे होणाऱ्या गोमाताच्या हत्येवरती पूर्णपणे निर्बंध लावले जातील. इंदिरा गांधी इलेक्शन तर जिंकल्या, परंतु त्यांनी त्यांचे वचन पूर्ण केले नाही. त्यावेळेस कृपात्री महाराज आणि लाखोनी संत संसद भवनच्या बाहेर जमा झाले आणि गोहत्या बंद करण्यासाठी संसद भवनासमोरच मोठ्या घोषणा करू लागले. त्यावेळेस इंदिरा गांधीने सर्व साधू संतांवरती गोळीबार करण्याचे आदेश दिले. या घटनेमध्ये बऱ्याच साधू संतांचा मृत्यू झाला. तेव्हा कृपात्री महाराजांनी इंदिरा गांधीला श्राप दिला होता. ते म्हणाले होते, मला याचा पश्चाताप नाही, तू निर्दोष साधू संतांवरती गोळीबार केली, पण तू गोहत्या करणाऱ्या दोषी लोकांना सुटका देऊन मोठे पाप केले आहे. त्यामुळे तुझा पण अंत गोकुळ अष्टमीच्या दिवशीच होईल. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्या दिवशी इंदिरा गांधीचा मृत्यू झाला आणि त्या दिवशी गोकुळ अष्टमीच होती. वाईट कर्माचे फळं नेहमी वाईटच घडतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.